जोडी सुटली भाई, पळव पळव, चल जाऊ दे जोरात. बावऱ्या एक नामांकित असा बैल या जोडीमध्ये पळतोय, त्याने अनेक छकड्यांची मैदानं गाजवले. जोडी परतानावर गेली. आलेली जोडी आहे ब्लॅक टायगर जोडी, झेंड्याचा ते जोडी.
धावणारी रोहित घाणेकर, वा अरे काय सलामी दिली होती या ठिकाणी. जबरदस्त रोहितची पावलं बघा मित्रांनो, सुपर हिट कामगिरी करणारा हा रोहित पडणार नाही.
सुटलेले मामा खाली बसा.
या ठिकाणी जबरदस्त जोडी
जबरदस्त, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, बाहेर नाही जाता का, जाऊ दे सर बाहेर, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि घे आता हेडफोन घे. आला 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 हेडफोन आला, हेडफोन आला. येऊ दे जोरात. बघा कसा सखाराम किल्ल्यांचा हेडफोन पळतोय.
अरे मित्रांनो
जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर.
आणि यानंतर
ए पुष्पा, बघूया पुष्पा आणि हरण्याची जोडी आहे या ठिकाणी. अतिशय सुंदर अशी जोडी पळते. वाघदेवी प्रसन्न ढोकरोली गावात आलेली जोडी आहे. जर परतान झाले तर जोडी एकवीस बावीस मध्ये यायला पाहिजे. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. बघा कशी दोन्ही बैल पळतात. या नांगऱ्याचं सुद्धा कौतुक आहे. हो हो, पळो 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 पळो, थोडासा टप्पा बाकी राहिलाय. पाणी वाढलेलं आहे, पाणी वाढलेलं आहे. बांधान बांधान येतोय, वेळ जातोय.
या ठिकाणी जोडी पळते आपण बघतोय पप्पे आणि सर्जाची जोडी जबरदस्त जाते. याच लगबगीला जर जोडी गेली तर निश्चितच नंबरात येऊ शकते. जाकीचे पावलं उचलले, जबरदस्त पळतोय आता मात्र.
हा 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 आतला बैल बघा टावावर आहे.
वा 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 वा, जबरदस्त येते, अजून वेग वाढायला पाहिजे. वारंवार या जाकीचं कौतुक आहे मित्रांनो. अप्रतिम जोडी
पप्पे आणि सोन्याची जोडी बघूया. नवीन असा हा ड्रायव्हर आहे. आतल्या बैलाचा सेफ धरून ठेवला नाही, वाकडा तिकडे जातोय. सरळ जाऊ दे, झेंडा चुकव, झेंडा चुकव. गुलामा नको तो केलास. आवर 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 आवर, जोडी बाद. चला जोडी नंबर आठ खेलमाई यांची जोडी चिखलात घ्या. चला रावळगाववाले शिंदे, रोहित घाणेकर स्टेजच्या डाव्या बाजूला या.
रोहित घाणेकर पुन्हा एकदा जबरदस्त हलक्या पावलांनी सुरुवातीला मात्र अर्ध परतन झाल्यानंतर या ठिकाणी मात्र स्पीड दुगणा केला पाहिजे. हो हो हो, त्या कोपऱ्याची भीती आहे, रोहित आतमध्ये घे. हो हो, पुन्हा एकदा तेच घडते या ठिकाणी.
सगळ्या पब्लिकला हटवण्याचं काम रोहित करतोय. पुढे खैर आहे बाबा, मनाचा खैर आहे.
हो हो हो, मला वाटतं
अरे या नांगऱ्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. शिकस्त केला गड्यान, शिकस्त केला. अतिशय सुंदर जोडी मात्र सोडला नाही. काय म्हणताय बुवा, बाद आहे?
जोडी बाद आहे.
वर बांधावर बैल चालला.
आत्ताची जोडी मित्र होती जाकी बांधाच्या खाली गेलो बाद.
यानंतर
या हेडफोन. ए भैया, कशी थाप टाकली बघा. ही चुकीची थाप कशी असते बघा बैल.
हा गती काय आहे, बांधाच्या बाहेर जाणार तो.
ओंकार घाणेकर तेज दर्रार धावणारा. वा ओंकार, तुझं कौशल्य थोडस नांगरणी मधलं अलग आहे, वेगळं आहे आणि तेच दाखवण्याचा कसं बात या ठिकाणी. वा वा वा,
हा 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 आला आला आला.
ओंकार स्पीड वाढव, वेग
जबरदस्त, अतिशय जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक होणार.
गतिमान. अरविंद जाधव साहेब स्वतः पुढे येत आहेत. आपल्या लाडक्यांचं कौतुक केलं जात आहे. बघूया वेळाधिकारी वेळ.
एकोणीस छप्पन्न जोरदार टाळ्या होऊ द्या.
जाधव साहेब सर्वांना हात वर करून दाखवा, कारण नऊ नंबरला काल खेरशेतच्या विक्रांत प्रतिष्ठानवरती नऊ नंबर आज या ठिकाणी सुद्धा कमालीचा परफॉर्मन्स केलेला आहे.
ओंकार आहे तो दमणार कसला. चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, शेंबवणेवाले बने, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर पट्टीवाला ड्रायव्हर बघा कसा पट्टीचा काम करतोय. चल जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जरा पुढे घे, जरा पुढे घे. आणि आता घे बाहेरच्या बैलाला आतमध्ये. परतानावर एवढा वेळ काढून चालत नाही दादा. पळो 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 पळो. आला आला आला, पांढरा कमी पडतोय, पांढऱ्याला पळो. शिफ्टी कर, शिफ्टी कर पांढऱ्याची. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. धीम्या गतीने येतोय पण सुंदररित्या मैदान पूर्ण करतोय. शिंगी स्वर्गीय होमणे गुरुजींचे ब्लॅक टायगर मैदानात येत आहेत. प्रमोद शेठ होमणे स्वतः जोडी बरोबर. त्याला बाकीच्या मागच थांबायचं आहे.
पिवळ्या जर्सीचा भरणा येतोय. प्रमोद दादांची किती मोठी गँग आहे आपणाला दिसून येते. सुट्टी करण्यासाठी स्वतः प्रमोद दादा असतात. आणि ही
आणि या जोडीचा ड्रायव्हर असणार आहे खूप मोठा अनुभवी असा मिलिंद गोमाणे. आज या ठिकाणी मिलिंद गोमानेचा सुद्धा कस लागणार आहे. जबरदस्त तावाची जोडी आहे पप्प्या आणि सोन्या. छकड्यामध्ये बेताज बादशाह म्हणून या जोडीकडे गावठी गटामध्ये बघितलं जातं. सुंदर पळणारी जोडी आज बघूया चिखलाच्या मैदानात काय होणार.
आज मिलिंद लक्ष्मणे गुरुजी नावाने धावणारी जोडी आपल्याला
ए पप्प्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जबरदस्त, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. शेवटचा झेंडा काय झालं कळत नाही. बैलांचा वेग बघा, बैलांचा वेळ बघा. जबरदस्त जबरदस्त, परत एकदा झेंड्यात जबरदस्त वेग.
अक्काच्या अक्का बाहेर आलाय म्हणून हरकत नाहीये, चांगला प्रयत्न होता. चला यानंतरची जोडी,
अतिशय सुंदर प्रयत्न गोमाणे. पप्प्या दादा गुरु बैलांकडे चला, पप्प्या दादा गुरु बैलांकडे चला.
यानंतरची जोडी.
काय करतात? शिट्टी वाजली, जोडी सुटली. अरे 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 वासरू बघ कसं वाकडा तिकडे वाकडा तिकडे वाकडा तिकडे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. पुढे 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 घे, पुढे घे, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. अरे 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 लागली पडला. उठ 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 उठ.
अरे भेकरा भेकरा नुसता उतावानी
आला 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 आला. ना नुसता डुबक्या मारतोय. अरे खैरावर जाशील बाबा, ए मनाचा खैर आहे. येऊ दे येऊ दे.
आतला वासराचा नाद करायचा नाही, खरंच जबरदस्त वासरू आहे, चांगलं पळणारं वासरू आहे. ती असू द्या, ज्यामध्ये दादा दिसले नाही असं झालं नाही, पण लोककलेचा बादशाह कलाकार ज्याला संबोधलं जातं, पोलीस खात्यामध्ये तेहतीस वर्षाची आपली कामगिरी बजावल्यानंतर आज स्वतः त्यांचा सुपुत्र निखिल आणि विकी दादा आणि संपूर्ण टीम या ठिकाणी मैदानात दाखल होताना आपण पाहतोय.
बघूया आज दादांच्या सोन्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. उजवीकडे आहेत सोन्या, डावीकडे आहे शंभू. बघूया आज काय करतो सोन्या. सोन्या कधी त्याला डावीकडे घालतात, कधी उजवीकडे. आज बघूया उजव्या बाजूला काय करतोय.
या ठिकाणी सुरेश भुवड सडपातळ बांधाचा ज्या की ज्याची नेहमीच ख्याती आपण सांगत असतो, नांदगाव गावचा सुपुत्र यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचंय.
ए सोन्या, हे बघा. यानंतर पुढची जोडी, जोडी नंबर पंधरा. ज्या
खापरे शूटिंगला अडथळा होत नाहीये ना?
आवरा आवरा, कॅप्टन गेला डायरेक्ट मालवेर.
आ रोहित कुमार नाही, सूर्यकुमार यादव बाहेरचा झेल आतमध्ये आणायला गेला आणि बघा नेमका फसला. असू द्या, प्रत्येकाचं कौतुक असतं.
सुरुवातीला सुट्टीलाच बैल झेंड्यात गेला. यानंतर पुढची जोडी लिंगुबाई प्रसन्न स्वप्नील राहते पाथर्डी.
हे दादा कसं दाखल, चल येऊ दे. हा हा हा
वासरू पळणार चांगलं आहे, मला वाटतं त्याला बाहेरनच पळवायला पाहिजे होता. बाहेरनं बघा कसं चांगलं पळतंय. मालकाचा अंदाज बहुतेक चुकला, पहिल्याच मैदानावर वासराला घातलंय. झोमडीमध्ये झालेलं शेवटचं छकड्याचं मैदान पहिल्या नंबरने जिंकलं होतं. तो स्वप्नील राटेंचा हा जर्सी बैल या ठिकाणी मैदानावर येतोय. वाघ्या नावाप्रमाणे वाघ्या येतो. छकड्याच्या मैदानावर पहिला नंबर त्याने घेतला होता झोमडीमध्ये शेवटच्या मैदानात. आज तोच वाघ्या शिवाच्या जोडीला पळणार आहे. बघूया वाघ्या आणि शिवा स्वप्नील राटे यांचं नाव या मैदानावर काढणार. दिवसाला तीन तीन वेळा बैलांना फेरे देणारा ड्रायव्हर म्हणून रोहितची ख्याती आहे. आज बघूया या लांब लचक मैदानावर शिर्या बुवा बघितला, जोडीला एक आला, आता आणखी चार येतील. तुम्हीच बाजूला वा तिथनं, खाली बसा तुम्ही पण, तुमची उंची पण काही कमी नाही. हा बसा खाली. बघा कसा वाघ्या पळतोय, अतिशय सुंदर जोडी पळतोय. रोहित घाडेकर कमाल दाखवतोय. हे आता बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला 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 आला, राटेंचा वाघ्या आला. वर बैल चढू नको देव, वर चढू नको देव, बैल चालला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बैलाला गती जबरदस्त आहे. बांधाकडे कशाला एवढा गेला. पुरकरांचा बादल बघूया चित्तर चित्तर टाकणार का काय करतोय. ड्रायव्हर कोण आहे? बाबू महाडिक. परत एकदा नामांकित असा मालघर मधला हा उगवता सितारा. चित्तार आणि बादलची जोडी.
डाव्या बाजूचा कळवंडीकरांचा चित्तर आणि उजव्या बाजूचा रामपूरकरांचा बादल. ओंकार घाणेकर, ओंकार घाणेकर कसं शिट्टी वाजले चित्तर. बादल बघा शेपटी उचलून कसा जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे शाबास, काय कट मारला, येऊ दे आता. आला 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 आला. जबरदस्त, या नागरिकाचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. वा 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 वा. ए ए हो जबरदस्त. बाबू महाडिक तुझं कौतुक आहे. वेळ सांगा. एकोणीस सेकंद आणि एकोणसाठ पॉईंट. जबरदस्त.
मी जातो ना तेव्हा खरं रूप आमचं पण दिसून येतं मित्रांनो, खूप कठीण असतं.
यानंतर पुढची जोडी. परत परत का गर्दी आली समोर? करा मागे त्यांना, करा मागे त्यांना.
हॅलो,
दोन्ही कोपरे मागे करा. बाबू महाडिक छा गया.
या ठिकाणी शूटिंगला आहे दादा, शूटिंगसाठी अडथळा होतोय दादा, आपणाला मी विनंती करतो खांबे त्यांना त्यांना जरा बाजूला करा. आदरणीय गणेशजी खापरे कोकण युट्यूबच्या माध्यमातून जी स्पर्धा लाईव्ह करतात त्यांना अडथळा होतोय.
चला पटकन वेळ काढू नका, जोडी सोडा. झोमडीवाले शंभू, ज्या शंभूना अनेक चिखलाची मैदानं गाजवलेली आहेत तो शंभू आता बघूया सोग्याच्या जोडीला काय करणार. आलास तर जीएसटी लागेल. ए शंभू
या ठिकाणी जबरदस्त जोडी पळते. अरे झेंडे बाबा आणू नको, ते व्हायला नको पाहिजे.
फुल स्टॅमिना आहे.
रोहित सुपर हिट कार्यक्रम. रोहित एका बाजूला पाहिले आपण भारतीय कप्तान रोहित शर्मा आणि हा निर्भय तू. अरे बाबा त्या कोपऱ्यात काहीतरी असावं असं वाटतंय.
ए राजा गेला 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 तिकडे रामपूरच्या घाटात चढतोय का काय?
हे सर्व घे पुढे चल, जबरदस्त जाऊ दे आता. हो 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 जाऊ दे. गेला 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 जबरदस्त गेला चल.
आता मात्र त्याला तिथे देत नाही. सूर्यदादा नामांकित ड्रायव्हर आहे, तसा सोडणार नाही तो, तसा सोडणार नाही.
हे काळ्याला आत घे, काळ्याला आत घे, चल पळ आता, वेग वेग वाढू दे, वाढू दे, वेग वाढू दे. जबरदस्त या ठिकाणी जोडी जबरदस्त कंट्रोल केली. जी बाहेर जाणारी जोडी आतमध्ये आणले. सुरेश दादा भोवडचं खरंच कौतुक आहे. उजव्या कोपऱ्यामध्ये
तेरवकरांची जोडी सुटली. संदीप तेरवकर रामपूर कुंभारवाडीवाले अतिशय सुंदर बैल पळतात बघा. नांगरे झेंडा पटव, झेंडा पटव, पटला असेल आता ये लवकर. येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. नांगरे पडला. जाताना उभा होता, आता पेवण्या घेऊन पेवण्या गत येतोय. हातपाय हलो, हातपाय हलो, आरामात येशील. उठायला कशाला बघतोय? हातपाय हलो, पळत पळत ये. बैल थांबले. नेहमी मी म्हणत असतो हा कसब फक्त बैलांचा नाही, तर नांगऱ्याचा सुद्धा कसब आहे. शेपट्या शोधतोय, शेपट्या शोधतोय.
आसरा घेतोय शेवटपर्यंत.
फौजदार बघूया साऱ्या उन्हाळभर रामपूर आवटेवाडीतल्या फणसाची चारकांडा खाऊन बघा कसा फौजदार पळतोय. जबरदस्त. आता फौजदारला इकडे घे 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 बाहेरचा बैल कुठे चाललाय? न्याला फौजदाराला बाहेर, जोडी बाद आहे. जाऊ दे जोरात. बैल बघा कसा झेंड्याला घासून जाणार. तेजा ड्रायव्हर आहे, तेजा ड्रायव्हर बैल सोडणार नाही आणि बैल झेंड्यात गेला. जोडी बाद. चांगली जोडी परत एकदा बाद होते. बैलांचा वेग बघा काय असणार आहे.
वेग बघा, वेग बघा मित्रांनो, टाळ्या वाजवायला हरकत नाही. झेंड्यात जरी गेली असले तर टाळ्याची धरणार. वा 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 वा. या ठिकाणी जबरदस्त जोडी म्हणजे आपण पाहतोय सतीश जोशी डोकरावली यांची जोडी. छब्या आणि शंभूनाथ करायचं नाही तेजा ड्रायव्हर. जबरदस्त छब्या बघा, छब्या बघा आता. हो हो हो, जबरदस्त वळून येणारी ही जोडी. या वेळेला मात्र भरधाव धावतोय, नाद करायचा नाही तेजा ड्रायव्हरचा. या ठिकाणी तेजा पुन्हा एकदा पडतोय.
ज्या ड्रायव्हर कडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या तो ड्रायव्हर या ठिकाणी पाण्यामध्ये पडतोय. दुर्दैवानं चांगल्या जोडीला वेळ लागतोय. जोडी सुटली. गावठी बैल, छोटी बैल झेंड्याकडे.
हा सुट्टी वाजली. हे सुंदर, कुठे निघाला सुंदर. हे गोलू, जबरदस्त धावणारी ही जोडी आपण पाहतो मित्रांनो. या स्पीडनं जर जोडी गेली तर निश्चितच नंबरात येऊ शकते. कडा कडा पण नंबरात येणारी ही जोडी आहे मित्रांनो. बघा काय उड्डाण केलंय. हे हे आवर आवर आत घे, आत घे. जबरदस्त पळणारी, थोडासा वेळ घेतो आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे. जबरदस्त धावणारी जोडी आहे. तुझी पावलं उचलायला पाहिजे पाण्याचा तुषार उठला जातो. जबरदस्त धावणारी ही जोडी अंतिम टप्प्यामध्ये दाखल होतीये. आपण पाहतोय या ठिकाणी मला वाटतं हौसी कलाकार मधला एक हा नांगरी आहे. बघा तावाचा नांगरी आहे. हा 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 काय आतलं वासरू आहे मित्रांनो. हौसी कलाकार पडला, परत उठला, परत पडला, परत उठणार, ताट मानेनं पुन्हा एकदा पळणार. वा, म्हटलं होतं उमराच्या झाडाजवळ काहीतरी आहे, पवित्र स्थान आहे. पुन्हा एकदा पळायला पाहिजे. पळू दे दादा, यांना किती वेळ घेऊ द्या, याच्यासाठी आज बिनधास्त कामगिरी होऊ शकते. हौशी कलाकारांना मोल नाही खरंच. हौशी कलाकारांचं हो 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 सगळे झेंडे पाडायचं आमंत्रण दिलेलं नाही का काय? येऊ दे थोडी सरळ. अरे मित्र आता तरी सरळ येऊ दे. जबरदस्त धावणारी जोडी होती, थोडीशी वेडी वाकडी सुरुवातीला पळाली, पण आता मात्र पोहायला लागलाय. शेवटच्या टप्प्यात बघा कसा पोहतोय. पहिला आपोआप आपसूक घेऊन येतात त्याला सीमारेषेजवळ. काय याचं कसं, जेव्हा दमला तेव्हा बैलांनी याला पोहायला लावला. शाबाश, या नांगऱ्याचं कौतुक आहे मित्रांनो. काय ऐकायला येत नाहीये.
पहिला नंबर घेणारा साहिल चाळके. कालच्या मैदानावर त्यानं घाटी गटामध्ये पिलनकरांची जोडी पळवली होती आणि पहिला नंबर प्राप्त केला होता. तो साहिल सज्ज होतोय छोटा सोन्या आणि मोठा सोन्याला पळवायला. उजवीकडे अरुण होडेचा बारका सोन्या, डावीकडे वेळेकरांचा मोठा सोन्या. साऊंड मास्टर मला माहित आहे एक तील सात जणांनी खाल्ली, एक माईक दोघांना वापरायला काही कठीण नाही, पण मजा येत नाही दुसरं माईक असल्याशिवाय.
हे सोन्या बघा कसा पळतोय, जबरदस्त. साहिलचे पावलं बघा कशी उठतायत, अतिशय सुंदर. ही जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार, ही जोडी रेकॉर्ड ब्रेक करणार. आला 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 सोन्या आला, सोन्या आला. बैल पाठीवर नांगर घेऊन पळतोय. जबरदस्त, अतिशय जबरदस्त. वेळ सांगा अठरा चौऱ्याहत्तर
तर साहिल चालकी यांनी सोडलेली जोडी आता मात्र ही जोडी सुट्टी आहे निश्चितच. एक चांगली हळूवार सुरुवातीला जाणारी, पण हळूहळू या ठिकाणी पावलांची गती वाढू लागली आहे. ज्या गतीनं बैल जातात दुसरा फेऱ्या जबरदस्त व्हायला पाहिजे. ए बाबा, ए सोने येऊ दे. वा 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 वा, भारत आला, बाळे आला. बा स्पीड का कमी होतोय? वाढव वाढव. वा, हवेवरती उड्या मारतोय शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं जोडी सीमारेषेच्या जवळ आणतोय. बघूया
मध्ये जोडी पळवली, त्याच्यासाठी बाळू बाळू शेठ घाग आणि मन्या चाळके यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक गुगल पे पोस्ट झालेलं आहे. त्याचबरोबर एलएमबे साहेबांकडून दोनशे रुपये. अरे जबरदस्त कट मारलाय, जबरदस्त भाई, भाईची भाईगिरी बघा कशी दाखवतोय. अतिशय सुंदर जोडी आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 आला.
राजाची कमाल. मागील वर्षीचा सर्वोच्च निकालामध्ये सर्वश्रेष्ठ असणारा असा हा जॅकी आगवेचा सुपुत्र रामू हुमणे वेगान धावू शकतो. निश्चितच या ठिकाणी आपल्याला प्रसिद्धी येणार. या ठिकाणी संग्राम
हा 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 म्हातारा बघा कसा जातोय. चौदा वर्ष कच्ची झालेला बैल आहे. बघा रामूला कसा धडपडवला त्यानं. सारखा बेताज वेगाचा बादशाह सुद्धा या बैलाला कमी पडतोय.
संग्राम आणि बकासूर बघा आतल्या काळामध्ये संग्रामची करावर नाद करायचा नाही. शशिकांत पवार मालघरवाले यांचं
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात बा, माझ्या गावाचं नाव ठेव, जोडी भात तरी करू नको.
हा मालघरचं नाव, मालघरचं नाव, वैभव पवारांचं नाव आणि
आकाश येऊ दे जोरात, येऊ दे बाहेरच्या बाजूला. रा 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 रा, जबरदस्त जबरदस्त येतोय. बाहेरचा बघ, बाहेरच्याला कुठं. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. शाबाश आकाश दुधम, तुझा आम्ही आभारी आहोत. जोडी भात केला नाही म्हणून आभार मानले.
निश्चितच टायमिंग सांगा.
तेवीस सेकंद आणि चाळीस पॉइंट, जबरदस्त
या ठिकाणी मालघरवासी संपूर्ण खुश आहेत. केवढा मोठा लोंढा आहे बघा पाठोपाठ.
दाखवले.
हो हो हो, जबरदस्त. या ठिकाणी जी जोडी पळतीये आता मात्र आपण पाहतोय या ठिकाणी जी जर्सी आहे ती यजमानांची आहे, अर्थात बैंकरवाडीची जोडी आहे. वा वा वा,
यजमान जोडी, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
कसून सराव केलेला दिसतोय या मैदानावर आज मात्र जबरदस्त. हे बाबा पावलं वाढव, वाकडं तुकडा करू नका, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे.
निहार धावडे, निहार धावडे घरच्या मैदानावर पडतोय.
जबरदस्त जोडी पळवली, कौतुक आहे निहारचं.
वेळ सांगा.
चांगल्या प्रकारचं मैदान साहेब या ठिकाणी बुवा या ठिकाणी तयार आहे. आपलं सुद्धा कौतुक आहे, कारण मैदान निवडताना सुद्धा एक चांगलं डोकं वापरावं लागतं.
आहेत. हा उजवा बैल जर सांगतो तुम्हाला शिगवण जर लागला ना तर वाऱ्याला पण मागं काढील असा बैल आहे. फक्त तो सरळ लागायला पाहिजे बस. आणि या मैदानावरचा ह्याच ह्याच चोंड्यातला भात पिकवतो, इथं आजूबाजूचा सगळा गवत तोच खात असतो रोज. आज बघूया इथं काय करतोय तो आता.
हा बघूया आजूबाजूच्या गवताचा काय फायदा होतो काय. हा आजूबाजूची शेती त्यांचीच आहे. भाई जबरदस्त, भाईची पावलं टिकायला पाहिजेत मित्रांनो. या भाईचा तोल जर केला नाही ना तर तोला मोलाला जोडी. हा
अडका बकासूर ज्याच्यावर तो दिवसातनं तीन तीन फेरे टाकत असतो. बघूया आता या मैदानात रोहित आणि त्याचा बकासूर काय करणार. मोहिल शेट करून टाकलंय हा निर्वाळचा बकासूर. बघूया अजित वाघेला आता अजित शेट करतो का आजच्या मैदानात. हे बकासूर बघा कसा पळतोय, अतिशय जबरदस्त वेगात सुटलाय तो बकासूर. या ठिकाणी रोहित गाडेकरची कमाल आणि बकासूरची धमाल. जागेवर कासरा वळला नाही, बैलाला आवरला नाही, बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. आला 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 आला. जबरदस्त, अतिशय सुंदर. टाळ्या होत्या, टाळ्या होत्या. रोहित गाडेकरची कमाल आहे, खरोखर कमाल. बावीस झिरो सात बरोबर ना?
हे मित्रांनो एकदा रोहित साठी टाळ्या होऊ द्या. ज्या बकासूरनं काम करून दाखवलं, तुफाननं काम करून दाखवलं, नंबर फीट सध्या तरी.
बावीस झिरो सात वाला आत आला म्हणजे अनुज शशिकांत पवार गॅसवर असलेली जोडी बाहेर जाणार. ए गौरिया, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघूया गौरिया काय करणार. आज वेगळ्या बैलाबरोबर पळतोय सिद्धेश लाड, काय करतोय जोडी बाद. शेवटचा झेंडा चुकवणं गरजेचं. पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे.
हे तुफान धावणारी जोडी आहे. वा काय पिकअपनी सुटले जबरदस्त. जाऊ दे, चांगला स्पीड घ्यायचा, चांगला वेगवान गतिमान व्हायचंय. हो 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 आता मात्र वळा वळा वळवायला विसरू नका.
जे लिंबू फिरत शिकस्त करतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 आला, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे. लिंबू आणि बटरलची जोडी आहे. अतिशय सुंदर, चांगला प्रयत्न बाबूकडून केला जातोय. बराच वेळ परतानावर गेला, नाही तर जोडी जोरात आली असती. शिट्टी वाजली, जोडी सुटली, अतिशय जबरदस्त वेगात गेले निवळीची जोडी. बघूया काय करणार या ठिकाणी. हा ड्रायव्हर आता बादाच्या वर पडापड रिवर्स पडला, जागेवर गिअर अडकला, गिअर अडकला. गाडी बघा जशी गेली तशी परत आली. हा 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 काहीतरी वेगळा चमत्कार आहे. ज्या गतीनं गेला त्याच्या डबल गतीनं परत त्याच मार्गाने आला. शाबास. हा खांब्यांचा पिस्तूल आणि बोटक्यांचा पिस्तूल. सुरुवातीला गोळ्या झाडायला लागले एक जोडी. खांबे आणि बोटके दोघांच्या पिस्तुलातल्या गोळ्या बाहेर पडतायत काय बघूया. भाईच्या हातात दिले, भाईची भाईगिरी पिस्तूल बरोबर चालणार काय? दोन्ही पिस्तूल एकत्र आले.
काय भाई पण शिकस्त करतोय. खांब्यांचा पिस्तूल उजवीकडे आहे का गोटक्यांचा डावीकडे आहे तो काही समज नाही. दोन्ही पण काले काले आहेत. काय होते बघूया परत एकदा सिद्धेश लाड. जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग लागलाय, पण झेंड्याकडे गेला. हेडफोनचा मालक खुश झाला. त्या चाळीस जोड्यांपैकी पाचव्या नंबरवर बसलेली जोडी आहे. तेवीस सेकंद आणि झिरो दोन पॉईंट मध्ये पळालेली गंगाराम शेठ महाडिक मालघर ही जोडी पाचव्या नंबरची मानकरी ठरते. गावठी गटामधला चौथ्या क्रमांकाचा मानकरी बावीस सेकंद झिरो सात पॉईंट मध्ये पळालेली जोडी अजित वाघे निर्वाळ ही जोडी चौथ्या क्रमांकाची मानकरी ठरते. त्यानंतर गावठी गटातला तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी एकोणीस सेकंद एकोणसाठ पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न रामपूर किरण कदम ही जोडी तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरते. गावठी गटातला दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी एकोणीस सेकंद आणि छप्पन्न पॉईंट मध्ये पळालेली जोडी अरविंद जाधव तुरळ या जोडीचा दुसरा क्रमांक आला. आणि जय हनुमान मित्रमंडळ केदार वरदान प्रसन्न रामपूर बैकरवाडीला आयोजित केलेल्या भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेचा गावठी गटाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली. सगळ्या विजेत्या जोडीच्या मालकाचं चालकांचं मनापासून अभिनंदन.